अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या पंढरपूरच्या दिशेने विठ्ठल रखुमाईच्या भेटीसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून warkari दिंड्या घेऊन विठ्ठलाचा नामघोष करत निघाले आहेत. आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुरात वैष्णवांचा मेळा भरणार असून लाखो warkari पंढरीचं दर्शन घेणार आहेत. हाच संस्कृतीचा ठेवा विद्यार्थ्यांच्या अंगी निर्माण व्हावा यासाठी जय मल्हार हायस्कूल जांबूत तालुका शिरूर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी शनिवारी 13 तारखेला सकाळी ग्रंथदिंडीचं आयोजन केलं होतं. ग्रंथदिंडीत श्री विठ्ठल रखुमाईसह संत तुकाराम, संत मीराबाईंची वेशभूषा करण्यात आली होती. टाळकरी, विणकरी, पखवाजवादक यांच्यासह विद्यार्थ्यांनी भजनं देखील म्हटली. ग्रंथदिंडीत 600हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांचा पोशाख धारण करून मोठ्या भक्तिभावाने रामकृष्ण हरी, ज्ञानोबा तुकाराम असं म्हणत जांबूत गावातून दिंडी काढली होती. दिंडीत ग्रामस्थांनी सहभाग घेतला होता. ग्रंथदिंडी श्री विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात पोहोचल्यानंतर विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी आणि ग्रामस्थांनी भजन, अभंग, फुगड्या खेळत परिसर दुमदुमून टाकला होता. ग्रंथदिंडीत उपस्थित असलेले बाबा शेठ फिरोदिया, धोंडीभाऊ जगताप, बाबाजी थोरात, नारायण राऊत, शीनाबाई तुळे, मुख्याध्यापक सुनील जाधव, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि ग्रामस्थ भक्तिमय वातावरणात रमले होते.
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्रो, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी bankofmaharashtra.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.